नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर संक्रांतीमध्ये वाण देण्याकरता खूप छान आणि सुंदर अशा दोन वाव आयडिया आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिली आयडिया इथे बघा, लग्नामध्ये जो आपल्याला साडीबरोबर छोटासा टॉवेल भेटलेला असतो ना, तो टाकून न देता त्याचा खूप छान असा इथे वापर मी आज केलेला आहे. तर या टॉवेलची तुम्हाला रुंदी मी दाखवत आहे. रुंदी 12.5 इंच इतकी भरलेली आहे आणि टॉवेलची लांबी 28 इंच इतकी अशी भरलेली आहे. तर हा टॉवेल आपल्याला असा टू फोल्ड फोल्ड करायचा आहे. फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला याला मध्यभागी कट देखील करून घ्यायचा आहे. तर इथे या टॉवेलचे दोन पीस मी कट करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे हा टॉवेल आपला दोन भागामध्ये कट झालेला आहे. आणि त्यानंतर टॉवेलचा एक भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचा आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता टॉवेलच्या मध्यभागी मी एक छोटासा कट दिलेला आहे आणि सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला दोन्ही बाजूकडनं दोन दोन प्लेट्स टाकायच्या आहेत. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये या प्लेट्स मी टाकत आहे ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला या प्लेट्स टाकत इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर प्लेट्स टाकून झाल्यानंतर इथे मी मशीनने शिलाई मारून घेत आहे. तर अशा पद्धतीने लग्नामध्ये जो टॉवेल भेटलेला असतो ना, त्यापासून खूप सुंदर असा kitchen towel इथे मी बनवत आहे. तर अशा पद्धतीने आपण जर बाजारामध्ये घ्यायला जातो तर आपल्याला तो 150 ते 200 रुपयापर्यंत सहजरित्या भेटून जाईल. तर कमी खर्चामध्ये घरच्या घरी आणि छान सुंदर वाव अशी आयडिया ही वाण देण्याकरता आहे आणि प्रत्येक महिलेच्या कामाची किचनमधली ही वस्तू आहे, त्यामुळे ही खूप छान अशी आयडिया आहे असं मला तर वाटत आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील कमेंट करून सांगायचं आहे की ही आयडिया तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्यासाठी यूजफुल आहे की नाही ते. ज्या प्रमाणे आपण टॉवेलच्या एका भागाला प्लेट्स टाकत तो भाग तयार करून घेतलेला आहे, सेम त्याच पद्धतीने दुसरा भाग देखील प्लेट्स टाकत आपल्याला त्याच मापाने तयार करून घ्यायचा आहे. तर दोन्ही पीसेस इथे तुम्ही बघू शकता मी तयार करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर या टॉवेलच्या एका भागाचा आपण जिथे प्लेट्स टाकलेले आहेत ना, त्याचं माप काढायचं आहे. तर इथे त्याचं माप 3.5 इंच असं भरलेलं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या कपड्याच्या आपल्याला अशा दोन पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर या पट्टीची रुंदी बघू शकता 4.5 इंच इतकी घेतलेली आहे आणि लांबी 10 इंच इतकी घेतलेली आहे आणि त्या मापाने हे दोन पट्ट्या मी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर या पट्टीच्या दोन्ही बाजूकडनं अर्धा अर्धा इंच असं माप टाकायचं आहे आणि तिथे आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूकडनं अर्धा अर्धा इंच माप टाकून झालेलं आहे आणि तिथे सरळ रेषा आता मी आखून घेतलेली आहे. आणि ही सरळ रेषा आखलेली आहे ना, त्यावर आपल्याला मशीनने शिलाई देखील मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूकडनं इथे तुम्ही बघू शकता मी या पट्टीला शिलाई मारून घेत आहे, म्हणजे या दोन्ही पट्ट्या ज्या आहेत ना त्या दोन्ही एकमेकाला व्यवस्थितरित्या अटॅच होऊन जातील. तर अशा पद्धतीने इथे या पट्टीच्या दोन्ही बाजूकडनं शिलाई मारून झालेली आहे आणि त्यानंतर ही पट्टी आपल्याला पलटी करत सरळ करून घ्यायची आहे. तर व्यवस्थितरित्या ही पट्टी बघा मी सरळ करून घेतलेली आहे आणि त्यानंतर या पट्टीला मी इस्त्री देखील फिरवून घेणार आहे, म्हणजे हे जे कापड आहे ना ते व्यवस्थितरित्या सेट होऊन जाईल. आणि त्यानंतर पट्टीच्या वरच्या बाजूकडनं अर्धा इंच असं आपल्याला ही पट्टी आतल्या साईडला फोल्ड करायची आहे. दोन्ही बाजूकडनं सेम त्याच पद्धतीने आपल्याला अर्धा अर्धा इंच ही पट्टी फोल्ड करायची आहे. मी आधी इस्त्रीने फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्यानंतर हाताने देखील अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जो टॉवेलचा पीस आपण तयार करून ठेवलेला होता ना तो टॉवेलचा पीस आपल्याला घ्यायचा आहे आणि अर्धा इंच आतमध्ये या पट्टीच्या तो टॉवेलचा भाग जाईल अशा पद्धतीने आपल्याला हा टॉवेलचा पीस सेट करत या पट्टीला अटॅच करत शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे या पट्टीच्या दोन्ही बाजूकडनं आपल्याला हे टॉवेलचे पीस आतमध्ये त्याच्या पट्टीमध्ये ॲड करायचे आहेत आणि शिलाई मारत हे दोन्ही टॉवेलचे पीस या पट्टीला अटॅच करून घ्यायचे आहेत. तर एका बाजूकडनं हा टॉवेलचा पीस माझा जोडून झालेला आहे शिलाई मारत. आता दुसरा पण टॉवेलचा पीस मी सेम त्याच पद्धतीने या पट्टीच्या आतमध्ये टाकत शिलाई मारत अटॅच करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लग्नामध्ये साडीबरोबर जो हा टॉवेल भेटलेला आहे ना त्याचा तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असा इथे वापर मी केलेला आहे. तर फ्रेंड्स, कमेंट करून तुम्ही पण मला कळवायचं आहे की ही आयडिया तुम्हाला कशी वाटली आणि याचा वापर हा व्यवस्थितरित्या झालेला आहे की नाही. तर वाण देण्यासाठी ही खूप छान आणि सुंदर वेगळी काहीतरी अशी आयडिया आहे. तर फ्रेंड्स, आहे ना काहीतरी वेगळी आणि युनिक अशी आयडिया. तर हा जो टॉवेल आहे ना त्याचा आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सेंटरमध्ये मी चॉकने असं मार्क करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला हे अडकवण्यासाठी एक पट्टी देखील तयार करायची आहे. तर ती पट्टी 4.5 इंच लांबीची मी पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि जिथे मार्क केलेला आहे ना त्याच्या अर्धा इंच खालून ही पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे शिलाई मारत. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही व्हिडिओ रिवाइंड करून देखील पाहू शकता. तर अशा पद्धतीने ही पट्टी बघा इथे स्टिच करून झालेली आहे आणि त्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीने जिथे मार्क केलेला आहे ना आता बरोबर त्या मार्क केलेल्या जागेवरच आपल्याला इथे शिलाई मारून ही शिलाई आपल्याला लॉक करून देखील घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत ना ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता किती साध्या आणि सोप्या पद्धतीने अवघ्या 5 मिनिटातच आपलं हे kitchen towel बनून तयार आहे आणि ते पण एकदम सहजरित्या कमी खर्चामध्ये.
तर इथे मी याचा तुम्हाला वापर पण करून दाखवत आहे. बघा, मी हा जो टॉवेल बनवलेला आहे ना तो बेसिन समोर मी ठेवलेला आहे, म्हणजे आपण हात वगैरे धुवून झाल्यानंतर इथे याला आपण हात पुसू पण शकतो. तर अशा पद्धतीने याचा खूप छान असा वापर इथे मी केलेला आहे आणि वाण देण्यासाठी ही आयडिया कशी वाटलेली आहे ते पण मला कळवायचं आहे. आणि त्यानंतर इथे वाण देण्याकरता दुसरी आयडिया देखील मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि हे जे फॅब्रिक मी कट करून घेतलेलं आहे ना ते एका ब्लाऊज पीसचं फॅब्रिक आहे आणि जी मापे मी स्क्रीनवर दाखवत आहे ना सेम त्याच मापाने कट करून घेतलेलं आहे आणि याला पेपर कॅनव्हास देखील मी अटॅच करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी दोन अशा बघा पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. त्याची रुंदी 3 इंच आणि लांबी 15 इंच इतकी घेतलेली आहे. तुम्ही याची लांबी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आणि याला पण मी पेपर कॅनव्हास चिटकवून घेतलेला आहे. इस्त्रीच्या मदतीने हा पेपर कॅनव्हास मी चिटकवलेला आहे. तर अशा पद्धतीने ही पट्टी आपल्याला सेंटरमध्ये फोल्ड करायची आहे आणि सेंटरमध्ये फोल्ड केल्यानंतर पुन्हा आपल्याला ही पट्टी जसं मी व्हिडिओमध्ये फोल्ड करत आहे ना सेम त्याच पद्धतीने फोल्ड करत दोन्ही बाजूकडनं ही पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. या पट्टीपासून आपण हँडबॅगचा बेल्ट तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने ही पट्टी बघू शकता तुम्ही फोल्ड झालेली आहे आणि पुन्हा त्याला फोल्ड करत इथे आपल्याला शिलाई मारून या हँडबॅगचे बेल्ट तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बेल्ट माझे तयार करून झालेले आहेत. आणि त्यानंतर हँडबॅगचा जो मेन भाग आहे ना तो आपल्याला घ्यायचा आहे आणि तो असा सेंटरमधून फोल्ड करायचा आहे. तर इथे मी हा 2 फोल्डमध्ये फोल्ड केलेला आहे आणि टाचण्यानं अटॅच देखील करून घेतलेला आहे, म्हणजे दोन्हीही भाग एकदम व्यवस्थितरित्या एकमेकावर राहतील, बिलकुलही हलता कामा नये. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक चौकोन देखील तयार करायचा आहे. तर इथे चौकोन मी 1.5 इंचाचा तयार करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हा चौकोन बनवलेला आहे ना सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूकडनं पण आपल्याला हा चौकोन बनवायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा चौकोनामध्ये भाग मी कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर वरच्या बाजूकडनं आपल्याला दोन्ही बाजूकडनं 1-1 इंचाचं माप टाकायचं आहे आणि हे 1 इंचाचं माप टाकून झाल्यानंतर आपल्याला असं क्रॉसमध्ये रेषा आखत ते फॅब्रिक कट देखील करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे फॅब्रिक माझं कट करून झालेलं आहे आणि त्यानंतर हे फॅब्रिक बघा असं आपल्याला मध्यभागी फोल्ड करायचं आहे. मध्यभागी फोल्ड करायचं आहे आणि त्याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे. तिथे सेंटर पॉईंटला मी मार्क केलेला आहे, तिथून पुढे 2.5 इंचाचं माप टाकायचं आहे. तर दोन्ही बाजूकडनं अडीच अडीच इंचाचं माप टाकून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूकडनं सेम त्याच पद्धतीने आपल्याला मापं टाकायचे आहेत आणि तिथे जिथे मार्क केलेला आहे ना तिथे आपल्याला हा बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता जिथे मार्क केलेला आहे ना बरोबर तिथेच मी हे दोन्ही बाजूकडनं बेल्ट अटॅच करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने या फॅब्रिकला बघू शकता तुम्ही बेल्ट हे आपले अटॅच झालेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या बॅगला अटॅच करायची आहे चेन. तर इथे चेनचे दोन्ही भाग मी असे ओपन करून घेतलेले आहेत आणि या बॅगला शिलाई मारत अटॅच करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे आपल्याला अस्तरचं फॅब्रिक घ्यायचं आहे आणि बरोबर यावर सेट करत या बॅगेच्या वरच्या बाजूकडनं जिथे आपण चेन बसवलेली आहे ना तिथून शिलाई मारत हे अस्तरचं फॅब्रिक आपल्याला स्टिच करून अटॅच करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे फॅब्रिक आपल्याला बघा अशा प्रकारे पलटी करून सरळ करायचं आहे. तर इथे हे अस्तरचं फॅब्रिक आणि बॅगेचं जे मेन फॅब्रिक आहे ना ते सरळ करून झालेलं आहे. आणि त्यानंतर जिथे चेन अटॅच केलेली आहे तिथून पूर्ण या बॅगेच्या भागाला आपल्याला चारी बाजूकडनं टॉप स्टिच करून घ्यायची आहे. तर इथे मी या बॅगेला चारी बाजूकडनं शिलाई मारत हे फॅब्रिक तयार करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर चेनमध्ये आपल्याला रनर देखील ॲड करायचं आहे. तर इथे चेनमध्ये माझं रनर ॲड करून झालेला आहे. त्यानंतर हा बॅगेचा भाग आहे ना तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. उलटा करून झाल्यानंतर या बॅगेच्या कडेनं आपल्याला अर्धा अर्धा इंच अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूकडनं अशा पद्धतीने शिलाई मारून झालेली आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला अस्तरच्या फॅब्रिकची 1.5 इंचाची पट्टी कट करत इथे या बॅगेला पायपिंग तयार करून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने बॅगेच्या दुसऱ्या बाजूकडनं पण 1.5 इंचाची पट्टी अटॅच करत पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर इथे दोन्ही बाजूकडनं माझी पायपिंग तयार करून झालेली आहे. आणि त्यानंतर जसं व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीने हे दोन्ही भाग आपल्याला बॅगीचे एकमेकावर सेट करायचे आहेत आणि शिलाई मारून याला पण आपल्याला 1.5 इंचाची पट्टी जोडत पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूकडनं सेम त्याच पद्धतीने आपल्याला पट्टीपासून पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता आपली हँडबॅग ही बनून तयार आहे. त्यानंतर या हँडबॅगला मी सरळ करून घेणार आहे. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की ही हँडबॅग कशी बनवायची आहे. फक्त एका ब्लाऊज पीसचा इथे वापर केलेला आहे आणि त्यापासून किती सुंदर अशी ही हँडबॅग आपण बनवलेली आहे आणि वाण देण्यासाठी तर खूपच छान अशी आयडिया आहे आणि प्रत्येक महिलेच्या वापरामधील ही वस्तू आहे, त्याच्यामुळे वाण देण्यासाठी तर खूपच छान अशी ही आयडिया आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवायचं आहे आणि तुम्हाला कोणती आयडिया जास्त आवडली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये पण जास्तीत जास्त शेअर करायचा आहे.
तर वाण देण्यासाठी ह्या ज्या दोन आयडिया मी दाखवलेल्या आहेत त्या पण कशा वाटल्या ते मला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवायचं आहे. तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन छानशा युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.